नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, माझी आई, माझं सर्वस्व, माझी भक्ती, माझा श्रद्धा, माझा विश्वास आणि माझं सर्व काही मांढरची काळुबाई. आणि या काळूबाईच्या विषयी अनेक समज गैरसमज या समाजामध्ये पसरलेले आहेत किंवा होते. त्याचबरोबर ही देवी खूप कडक आहे, खूप डेंजर आहे, ही पाठीमागं लागते, ही वाटोळ करते, असे एक ना दोन असे अनेक गैरसमज <laughs> माझ्या आईच्या विषयी पसरले होते. आणि हे गैरसमज काढून टाकण्याचा माझ्या वतीनं मी एक खारीचा वाटा प्रयत्न करत आहे आणि या संदर्भात मी अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत. आता मांढरच्या काळूबाईच्या इथं <coughs> एक प्रथा होती की तिथं अनेक पाट बोकड किंवा कोंबडी कोंबडा यांना बळी दिला जायचा आणि त्याचा रक्ताचा पाट पुढं वाहत जायचा आणि तरच मग ही यात्रा पूर्ण झाली असं मानलं जायचं. खरं पाहिलं तर हे पूर्वी होत होतं, आता ते बंद केलेलं आहे. परंतु या सर्व प्रथांच्यामुळं किंवा तिथं काही भोंदू लोकांनी ज्या अंधश्रद्धा पसरवल्या त्यामुळं या देवीकडं पाहताना लोकांचा दृष्टिकोन वेगळा झाला. आणि आजसुद्धा अनेक लोकांना असं वाटतं की काळूआईला मांसाचा नैवेद्य लागतो, काळूआईला बोकड कापावा लागतो. तर बंधू भगिनींनो, आज नक्की काळूआईला कोणता नैवेद्य लागतो हे सत्य, ही खरी परिस्थिती मी तुमच्या पुढं मांडणार आहे. <clears throat> पहिला विषय असा आहे की तिला कोणता नैवेद्य लागतो हे मला तर माहीतच आहे, पूर्वीपासून माहीत आहे, तरीसुद्धा तुमच्या पुष्टीसाठी सांगतो की अजून तिथले जे मुख्य पुजारी आहेत राजेंद्र गुरव यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. हे मलाही माहीत होतं, परंतु तुमच्या माहितीमध्ये भर टाकण्यासाठी तिथं जो नैवेद्य चालतो ते मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम हे लक्षात घ्या की काळूआई ही कालीमातेचा अवतार आहे, साक्षात पार्वतीचा अवतार आहे आणि अतिशय मायाळू, कनवाळू, भक्तांचं रक्षण करणारी, हाकेला धावून येणारी. आणि या आईवरती मी इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो की हिच्याविषयीची सर्व व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे अनेक लोकांना वाटतं काळूआईच्या व्यतिरिक्त मला काही येतच नाही, पण असं नाही बंधू भगिनींनो. ज्याचा आपण अभ्यास केला आहे, जिची आपण अनुभूती घेतलेली आहे, जिची आपण भक्ती करत आहे, तिच्याविषयी तर आपण बोलणारच. इतर देवी देवतांची माहिती मी पुस्तकात वाचून तुम्हाला देईन, परंतु काळेश्वरीची माहिती मी तुम्हाला अनुभूतीमधून देईन. तसेच माझ्या गुरूंनी मला त्या तत्वाची अनुभूती दिलेली आहे जिथं सर्व देवी देवता एक असतात.
त्यामुळं मी कुठल्याही देवीविषयी तर बोलू शकतो, परंतु विशेष करून प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवीदेवतेचा भक्त असतो आणि त्याच्याविषयीच तो जास्ती बोलतो. तर काळूआईच्या विषयी बोलत असताना सर्वात महत्त्वाचा विषय की काळूआईला मांसाचा नैवेद्य चालत नाही, मुळीच चालत नाही. जर तुम्हाला काळूआईसाठी नैवेद्य करायचा असेल, काळूआईला नैवेद्य घेऊन जायचा असेल तर तिला कोणता नैवेद्य आवडतो, कोणता नैवेद्य प्रिय आहे ते मी आता सांगतो. काळूआईला पुरणपोळी म्हणजे गोड पुरणपोळी, वरण भात, मेथीची भाजी हे नैवेद्य तिला खूप प्रिय आहेत. म्हणजे काय सांगितलं मी, पुरणपोळी, वरण भात, भजी, मेथीची भाजी हे काळूआईला खूप प्रिय आहे. आणि हाच नैवेद्य तिथं मांढरगडावरती सुद्धा जे पुजारी आहेत हाच नैवेद्य काळूआईला दाखवत असतात. काळूआईला मांसाचं नैवेद्य चालत नाही, मुळीच चालत नाही, ही अंधश्रद्धा आहे, हा गैरसमज आहे. त्यामुळं तुम्हाला जर जायचं असेल तर आईसाठी काय घेऊन जायचं असेल तर मी पुन्हा सांगतो, काय चुकलं असेल तर, सांगताना राहून गेला असेल तर, पुरणपोळी, वरण भात, भजी, मेथीची भाजी आणि एक गोष्ट राहून गेली सांगायला, ती म्हणजे बटाट्याची भाजी. हे सर्व नैवेद्यामध्ये आईला चालतं. आपण कधी इथून घेऊन जाऊ शकता किंवा तेथील गुरवसुद्धा आपल्याला हे नैवेद्य करून देत असतात. <clears throat> आता काळूआईची ओटी कशी भरायची? सर्वप्रथम ओटी भरत असताना ओटीमध्ये आपण साडीही घेऊ शकतो किंवा नुसता ब्लाऊज पीस घेऊ शकतो. हा ब्लाऊज पीस लाल रंगाचा, हिरव्या रंगाचा, सोनेरी रंगाचा आणि शक्यतो रेशमी असावा, असा असावा. आणि यामध्ये पाण्यानं भरलेला नारळ, सुपारी, हळकुंड, हळदी कुंकू, तांदूळ, दक्षिणा आणि जमलंच तर अत्तरची बाटली, छोटीशी अत्तरची बाटली ठेवू शकता. आणि याचबरोबर काळूआईला गजऱ्यासाठी गजरा खूप आवडतो, सुगंधी फुलं खूप आवडतात, सोनचाफ्याची फुलं, मोगऱ्याची फुलं, निशिगंधाची फुलं ही सुद्धा आपण ओटीमध्ये देऊ शकता. म्हणजे <clears throat> ही देवी किती जरी उग्र वाटली तरी ही सात्विक आहे. तिच्या नैवेद्यावरून तुम्हाला कळालंच असेल. आणि मी काळूआईच्या विषयी इतकी माहिती सारखी का सांगतो, हा गैरसमजसुद्धा तुमचा निघून गेला असेल की मी हे का बोलतो. म्हणून काळूबाईला हाच नैवेद्य चालतो. काळूबाईला कोणत्याही प्रकारचा बळी चालत नाही. हा गैरसमज आजपासूनच डोक्यातून काढून टाका. आणि खरोखरच माझी आई सत्वाची आहे, धावून येणारे आहे, भक्तांचं रक्षण करणारे आहे. असं म्हटलं जातं, ज्याच्या घरी काळी त्याच्या घरी रोज दिवाळी. खरोखरच मी हा अनुभव घेतोय की कितीतरी भक्त आहेत ज्यांच्या घरात तिनं कधी दारिद्र्य नाही ठेवलं, त्यांना दुश्मनांचा, करणीधरणींचा, दुष्टशक्तींचा त्रास ठेवला नाही. तिची जी जेव्हा कृपा होते ना, तिच्या पुढं भुंकण्याची, ज्याच्यावरती ज्याच्या डोक्यावरती काळूबाईचा हात आहे त्याच्या पुढं भुंकण्याची कुणाची हिंमत होत नाही. म्हणून काळूबाईची भक्ती मनापासून करा, निस्सीम भावानं करा. नैवेद्य मी सांगितलंय, तुम्हाला शक्य झालं तर हा नैवेद्य करा, ओटी साहित्य भरा. आणि काहीच नाही जमलं तर आईला प्रेमानं नुसता हात जोडा आणि आईला म्हणा, आई माझ्याजवळ काहीच नाही, मी तुझा बाळ आहे. तरीसुद्धा आई तुमच्यावर कृपा करते, प्रेम करते. कारण नैवेद्य, ओटी साहित्य, पैसे याचेच तिला काही घेणं देणं नाही. तिथल्या काही प्रथा आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. तिला हवा आहे तुमचा भोळा भाव, तिला हवा आहे तुमचं प्रेम, ते घेऊन जा. तुमच्यासाठी सात समुद्र पलीकडे सुद्धा माझी आई पळत येण्यासाठी तयार आहे. तसेच दर महिन्याला, महिन्यातील दर रविवारी आपलं जे ध्यान योग शिबिर असतं, या शिबिरामध्ये भक्तीच्या खऱ्या पद्धती शिकवत असतो मी. ध्यान कसं लावायचं, मंत्रामध्ये लक्ष कसं लावायचं, दैवी शक्ती कशा प्राप्त करायच्या, सुरक्षा कवच कसं प्राप्त करायचं. तसेच अनेक लोकांचे असे अनुभव आहेत की यामध्ये दैवी वारा अडकलेलं मोकळं झालं, काही दुष्टशक्तींची त्रास होते ते निघून गेले, भक्तीमध्ये मन रमायला लागलं, धाडस, आत्मविश्वास, आनंद, इच्छाशक्ती सर्व वाढत गेलं, भक्तीमध्ये गोडी वाढत गेली. तर आपण या शिबिराला अवश्य या. हा जो मी नंबर दिलेला आहे या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या शिबिराची फी फक्त 1500 आहे. हे शिबिर एका दिवशी असतं. सातारजवळ अतीत या ठिकाणी हे शिबिर असतं. आणि याच्या शिबिराला येताना काही बरोबर आणण्याची गरज नाही. जेवण, चहा, पाणी, नाश्त्याची सोय असते. ठिकाण मध्यवर्ती असल्यामुळे तुम्हाला यायला जायला भरपूर गाड्या मिळतात. आणि या महिन्यातलं शिबिर, या महिन्यातील शेवटचं शिबिर 31/12/2023 रोजी ठेवलेलं आहे. तुमच्या पाठीमागच्या इडापिडा पळून जाव्या, जुन्या वर्षाचं जुनं सगळं संपून जावं, नवीन वर्षात नवीन उद्देशानं तुम्ही सहभागी व्हावं, नवीन वर्ष त्यात पदार्पण करावं, यासाठी मी 31 तारीख निवडलेली आहे, 31 डिसेंबर. तर आपण या शिबिराला अवश्य या. लवकरात लवकर या नंबरवरती रजिस्ट्रेशन करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझा आग्रह राहील आपणास, एक सेकंदही लागत नाही चॅनल सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द असेल घंटीचं बटन दाबायला, तसेच लाईक करायला एक सेकंद लागत नाही, जरूर करा. आणि सर्वांच्यावरती आदिमाया काळूआईची, मांढरच्या काळीची सदैव कृपा राहो, हाच शुभ आशीर्वाद. जय आदिशक्ती.